नाशिकच्या सातपूर परिसरातील लेव्हल्स पब येथे मध्यरात्री अडीच वाजता एकावर गोळीबार झाल्याची घटना समोर येत आहे. ज्याच्यावर गोळीबार झाला आहे त्याला शताब्दी हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केल्याचे देखील समोर येत आहे. संदीप कर्णिक यांनी गेल्या दोन दिवसांपूर्वीच नाशिकच्या पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या केल्या होत्या, जेणेकरून नाशिक शहरामधली गुन्हेगारी आटोक्यात येईल. मात्र बदली करून सुद्धा नाशिक शहरामधली गुन्हेगारी जैशी थे तैशीच आहे असल्याचं देखील समोर येत आहे. नेमकं सातपूर परिसरामधील लेव्हल्स पब हा नेहमीच चर्चेचा आणि वादाचा विषय समोर येत आहे. या पबमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अनेक वेळा मारामाऱ्या, मारझोड या ठिकाणी सुरूच असते. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास या ठिकाणी गोळीबार झाल्याच्या घटनेमुळे सातपूर शहरात एकच चर्चा सुरू आहे. दरम्यान ही नेमकी गोळीबार झाली कोणावर अद्यापही समोर आलं नाही. दरम्यान ज्याच्यावर गोळीबार झाला आहे त्याला शताब्दी हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केल्याचे देखील समोर येत आहे. नेमका हा गोळीबार कोणत्या कारणातून झाल्या अद्याप हा सर्व प्रकार गुलदस्त्यात आहे. तुषार ढेपले, Atal News, सातपूर.